नमस्कार मित्रांनो, आता बघा आम्ही या वावरामध्ये सर्व लसूण आहे, हा इळून तिळून सर्व लसूण आहे आणि वावराच्या पूर्ण कडेला पूर्ण कडेला ही सर्व कोथिंबीर लावलेली आहे. ही कोथिंबीर सर्व बघा किती छान आहे आणि हिरवीगार झालेली आहे. तर आता हे सर्व असं हे सर्व माझ्या वावरातलं आहे आणि समोरचं जे वावर दिसतं ना तिकडं आमचे मुलं ठिबक सिंचनची तयारी करू राहिले, कारण तिकडे पण गाजरच लावायची आहे आम्हाला आणि इथं पण गाजरं लावलेली आहे आम्ही. आता हे बघा, हे आमचं पूर्ण गाजराचं वावर आहे, टोटल गाजर आहे बघा इथं सर्व अशी दिसतं का, किती छान दिसतं, हिरो हिरो दिसतं सर्व. विशाल काय करतोय काय माहिती आहे, त्याला बघूया काय चाललंय त्याचं. आलं ए विशाल, ए विशाल, काय करतोय इथं तू?
काय हो? हे रस्सी गोळा गोळा करून राहिलं का हो?
नाडा आहे तो, रस्सी नाही.
हा तेच काय असेल ते.
हा मला तुला माहिती तू, कारण थोडं शिक्षण जास्त झालेलं आहे ना तुझं, त्याच्यामुळे तुम्हाला शेतीचे अवजार काय काय कुठं असं तेच कळत नाही. बरं ते जाऊ दे, हे काय काय चाललंय पण तुझं हे?
अहो, हे आवरून राहिलं चाळीच्या बाजूच.
अरे हा कांदे सर्व विकले आपण, चाळ मोकळी केली.
हा मग ते आता चाळीचं साईडने पूर्ण आवरून घेतलं मग टेन्शन राहत नाही ना.
हा चाळ मोकळी केली ना पूर्ण.
हा
बरं आता ते बाकीचे मावल्यान ते कुठं गेले,
तिकडे चाळीच्या पलीकडे खेळत असतील ना ते.
काय खेळताय? त्यांच्याकडे लक्ष दे जरा तू, इथं एकटी हे काम आता होईल याचं काही नाही, अजून कांदे अजून वावरातच आहे आपले.
त्यांना हे झाड मी म्हणतोय असं मला म्हणणं आहे की झाड तोडाव काय
नाही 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 असं नको काय करू, चल वृक्ष तोडणी, वृक्ष तोडणं हे चुकीचं आहे.
नको तोडू का?
चल आधीच एक तर लोक जंगल सगळं तोडून गेले ना, आता रागून वृक्ष तोडणी करायची का?
काय रे
दादा त्या लड्डनी चालीत वाघ पाहिला.
वाघ पाहिला?
बिबट्या बिबट्या.
बिबट्या पाहिला?
हा.
काय पाहिलं बिबट्या
काय बोलू राहिला?
बिब हा हा
आपल्या चाळीत? अरे आता एवढी चाळ साफसफाई झाली, बिबट्या कुठून आला तिकडं?
पाहिला.
<laughs>
मोठा आहे का?
हम्म.
बर चाल बर बघूया काय म्हणते भाऊ, चाल बर.
वाचवा, वाचवा.
अरे चल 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 पटकन चल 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 पटकन चल.
अरे चाललं पटकन. अय, कुठे आहे
काय माहिती
इथं सोटे मागाशी कांदा म्हटलो का चला आम्ही इकडून असं मालू, आम्ही इकडं मारायला गेलो त्याला तिथं याने बिबट्या पाहिला आणि बिबट्या असायला लागला आणि त्याला धरलं तिथं नेलं.
ए पलीकडून गेला असेल पळून तिकडून. काय रे एवढ्या कोपऱ्यात कशाला जाऊन बसले तुम्ही? अरे एवढ्या कोपऱ्यात कशाला बसले तुम्ही?
इकडं बिबट्या दिसला आम्हाला.
कुठं कुठं दिसला बिबट्या?
इकडं.
अरे तो बिबट्या एक जागी थांबल का, तिथून त्यांनी उडी मारली आणि पळाला पण तो.
तोय ना आता पळाला बाहेर आणि तुम्हाला कोणी इकडे चाळीमध्ये यायला लावला?
कोण नाही, आम्ही चाळीतलं काम आवरत होतो.
तुमच्या वाचून काय राहिले काम? तुमचा अभ्यास सोडून का चाळ्या आवरायला निघाले तुम्ही? घरात माणसं नाही का मोठाले?
नाही, आम्ही असं उचलून इकडे इकडे ठेवत होतो ना, तेव्हा तिथे आम्हाला दिसला. आम्ही तिकडे लपून बसलो.
बरं चला आता काही नाही, गेला बिबट्या, चला पसार झाला तो, निघा चला इकडं आता चला, नका रिकामे काय उद्योग करू, चल रे.
चला बाय, चला ये चला. तुम्ही ना सांगितलं आवरायला येऊ नका बरं, तुम्हाला पहिले सांगू.
नाही दादा.
तुम्हाला कोणी काही सांग.